नमस्कार. आज आपण एका आपल्या सगळ्यांच्या परिचयाच्या म्हणीवर बोलणार आहोत.
कोणती म्हण?
थेंबे थेंबे तळे साचे.
हा, बरोबर. अगदी सोपी वाटते ऐकायला.
हो ना, पण या साध्या म्हणीमध्ये खूप खोल अर्थ दडलाय. आपण आज थेंबे थेंबे तळे साचे, यशाचा मंत्र यातल्या काही विचारांवर आधारित अम, जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. म्हणजे कसं, लहान लहान गोष्टी, पण त्या जर सातत्याने केल्या
तर त्यातून मोठं काहीतरी उभं राहतं, अगदी तळं साचल्यासारखं.
बरोबर. आपल्या स्रोतामध्ये याला सूक्ष्म विजयांची शक्ती असं काहीसं म्हटलंय, म्हणजे पॉवर ऑफ मायक्रोविन्स.
अच्छा.
यात फक्त सातत्य नाही, तर संयम, चिकाटी याचं महत्त्व पण अधोरेखित केलंय. एकदम मोठं काहीतरी होईल याची वाट बघण्यापेक्षा
रोज थोडं थोडं करणं महत्वाचं.
अगदी. ते एक एक पाऊल कसं निर्णायक ठरतं हे त्यात छान सांगितलंय.
आणि हे जे सूक्ष्म विजय आहेत ते आपल्याला प्रेरणा देतात पुढे जायला, नाही का?
हो हो नक्कीच.
म्हणजे स्रोतामध्ये यावर काही आहे का की हे थेंब नेमके कसे असावेत? म्हणजे प्रयत्न तर करायचे, पण दिशा पण महत्वाची असेल ना?
अगदी कळीचा मुद्दा. स्रोत फक्त सातत्याबद्दल बोलत नाही, प्रयत्नांची दिशा, क्लिअरिटी ऑफ डायरेक्शन म्हणतात तसं, त्यावरही भर देतो.
हां.
समजा रोज दहा पानं वाचायची ठरवली, पण ती कुठल्या विषयाची, आपल्या ध्येयाशी संबंधित आहेत का, हे महत्वाचं.
ठीक आहे.
नाहीतर फक्त पानं वाचली जातील, पण ज्ञानाचं तळं नाही साचणार.
बरोबर. म्हणजे दिशा नसेल तर प्रयत्न वाया जाऊ शकतात, असं काहीसं म्हटलंय का स्रोतामध्ये?
हो, तसा उल्लेख आहे की अनेकदा लोक सातत्य ठेवतात, पण दिशाच नसते, मग अपेक्षित परिणाम मिळत नाहीत.
अच्छा, म्हणजे सातत्य आणि योग्य दिशा दोन्ही हवं. नेहमीची उदाहरणं तर माहिती आहेत, म्हणजे बचत करणं, व्यायाम करणं. या पलीकडे काही वेगळी उदाहरणं दिली आहेत का स्रोतामध्ये?
हो, आहेत ना. एक कलाकाराचं उदाहरण आहे बघा. तो रोज फक्त पंधरा मिनिटं स्केचिंग करायचा.
फक्त पंधरा मिनिटं?
हो, सुरुवातीला काहीच विशेष नाही वाटलं, पण वर्षभरात त्याच्याकडे शेकडो स्केचेस झाले. एक चांगला पोर्टफोलिओ तयार झाला.
अरे वा.
आणखी एक उदाहरण आहे भाषा शिकणाऱ्या व्यक्तीचं. रोज फक्त पाच नवीन शब्द शिकायचं ठरवलं.
पाच शब्द, ठीक आहे.
वर्षाच्या शेवटी ती व्यक्ती जवळपास अठराशे नवीन शब्द शिकली होती. म्हणजे किती फरक पडला बघा.
खरंय, सुरुवात कितीही छोटी असली तरी नियमिततेमध्ये ताकद आहे.
नेमकी हीच गोष्ट आहे.
पण अ, एक अडचण येते अनेकदा, हे रोज थोडं थोडं करणं कधीकधी कंटाळवाणं होतं.
हा, होतं.
किंवा सुरुवातीला परिणाम दिसत नाहीत ना, मग निराशा येते. कसं हाताळायचं हे? याबद्दल काही मार्गदर्शन आहे का स्रोतामध्ये?
आहे आहे. अगदी महत्वाचा प्रश्न आहे हा.
स्त्रोत याला प्रारंभिक पठारावस्था असं म्हणतो. म्हणजे सुरुवातीचा तो काळ जिथे प्रयत्न चालू आहेत पण फळं दिसत नाही.
अच्छा, पठारावस्था.
इथेच संयमाची परीक्षा असते. यावर मात करायला दोन गोष्टी सांगितल्या आहेत. एक म्हणजे प्रक्रियेवर लक्ष ठेवा, फळावर लगेच नको. म्हणजे फोकस ऑन the process.
हम्म
कामावर लक्ष केंद्रित करायचं.
बरोबर.
आणि दुसरं, आपल्या प्रगतीची नोंद ठेवायची. ती कितीही लहान असो. वाचलेली पानं, शिकलेले शब्द याची नोंद ठेवायची.
म्हणजे ते नोंद ठेवल्यामुळे आपल्याला दिसतं की काहीतरी घडतंय.
अगदी. एक दृश्य पुरावा मिळतो की थेंब जमा होतायत.
हे महत्वाचं आहे. पण साधारणपणे किती काळ लागतो असं काही सांगितलंय का? म्हणजे हे तळं साचायला किंवा परिणाम दिसायला काही अंदाज?
नाही, तसा काही निश्चित कालावधी नाही दिलाय स्रोतामध्ये, कारण ते ध्येयावर अवलंबून आहे, प्रयत्नांवर अवलंबून आहे.
बरोबर, प्रत्येकासाठी वेगळं असणार.
हो, पण एक विचार महत्वाचा मांडलाय की परिणाम असे अचानक नाही दिसत एका दिवशी. ते हळूहळू आकार घेतात.
जसं झाड वाढतं तसं.
अगदी. बांबूचं झाड बघा, कितीतरी वर्ष जमिनीखाली वाढतं आणि मग एकदम काही आठवड्यात.